नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 31 ऑगस्ट, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर यावरती शेडमध्ये मित्रांनो तुम्हाला व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे आणि काही मध्ये तुम्हाला शेतकरीच्या पण म्हशी वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. तर या बाजारामध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला जाफराबादी जाती आणि म्हैसाणा आणि गावरांमध्येच म्हशी पाहायला भेटतील. मोरा म्हशी या बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार नाही, ओनली जाफराबादी मित्रांनो. आणि बऱ्याचशा म्हशी मित्रांनो आपल्या धुळे बाजाराचीच खरेदी असते या बाजारामध्ये. कोण गावचे हो आपण?
नगर तेवढा.
नगर देवळा तोळवारची का? तर मित्रांनो नगर देवळ्याचे तोलावाचे म्हैस जाफरमध्ये किती किंमत आहे हिची?
90,000.
90,000 रुपये का?
हा, गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जादा होणार आहे.
हा.
तर बघा, तर मित्रांनो कमी अधिक होणार आहे. आणि किती वेताची?
चौथ्या.
चौथ्यामध्ये का?
हा.
आणि जनल्यावर कशी दूध देते?
हा.
जनल्यावर किती दुधाला कशी चालते?
चालेल, 12 लिटर.
12 लिटर का? तर मित्रांनो 12 लिटर जनल्यावर दुधाला चालते.
75. फायनल 75.
ऐक तू आपल्याला हे पूर्ण पैसे रोख दिले मी.
नाही रे भाऊ.
एक रुपया राहू नको, एक रुपया नाही येणार सामन्यावाला ये.
रोखच राही 75 मा.
हा हा,
75 मा. 75.
तू ऐक, तू ऐकत का?
75.
म्हैस बाय म्हशीला ये.
नाही. हा. जे ते सामने डोळ्याला दिशी राहिलं.
हा घे घे, पैसेच मोजून घे.
75.
नका युट्यूबवर ह्या करू रे, माझ्या घेऊ रे आमच्यावाले.
हा, युट्यूबवर तू दे ना.
अरे लय गरीब माणसं रे, घेणार बी निघणार बी. हजार हजार दोन दोन हजार रुपये तू देतो का?
75. माल काही ये नहीं है, खराब माल नहीं है, खराब माल नहीं है.
हा म्हणतो का? हा म्हणतो का तू? खराब नाही म्हणूनच घेऊ राहिलो.
हा.
घे, देतो. हा म्हण,
75 ची होईल तर केव्हा बी आहे ठोकून माहिती आणि दारा फोडून माहिती.
ये इकडे ये. ओ भाऊ इकडे या. ओ दादा इकडे या. काही म्हणू नका, बोलू नका. म्हैस घेतली मी, दिली तशी म्हणलं तशी
नाही, 65ची नाही.
काहीच म्हणत नाही.
नाही, 75ची असेल तर केव्हा बी या.
तर मित्रांनो हिला 65,000ला मागितलेली, 75,000 रुपये सांगताय फायनल. कितीला मागितली?
नाही 70ची माग राहिलो आम्ही.
65ला?
नाही 70ची मागितो.
70ला मागितली का? बरं बरं, 75 सांगताय.
हा, आणि तो 75 सांगतो.
बरं. तर मित्रांनो त्यांनी 70,000 रुपयाला मागितलेली, 75 ते सांगताय. चौथ्या वेताला आहे म्हैस जाफराबादमध्ये.
म्हैस चांगली दूध आहे, म्हैस दूध काढीन 10 लिटर.
तर मित्रांनो म्हैस दूधवाली म्हैस आहे.
10 लिटर दूध काढीन साहेब म्हैस.
दूधवाला ना, हे औरंगाबादचे आहे का?
हा, औरंगाबादची आम्ही.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. आपण मित्रांनो सहसा तुम्हाला फक्त बाजारात दाखवतोय, जास्त इथं काही किमती वगैरे विचारणार नाही. हो, किती किंमत आहे म्हशीची? हा, 1.40. तर मित्रांनो, या म्हशीची किंमत 1,40,000 रुपये आहे. तोलावर आहे मित्रांनो, ही पण 8-10 दिवसाची कच्ची आहे. कोण गावची होते मी?
अश्वर.
बरोबर.
ए अमोल, हे ना काय नेमकं डायरेक्ट फायनल?
ए राजू, ओय इकडे.
अशी आली द्यायची सांग ना मला बस.
डायरेक्ट काय आहे बघ. डायरेक्ट फायनल 5 लाख.
डायरेक्ट सांग मला की हे रुपये आले विकायची नाही विकायची. काय बावनपत्ती बी काही मजा नाही.
फायनल 5 लाख आपले पण.
अरे घडी घडी हे रुपये हे रुपये काही आहे का? डायरेक्ट हे रुपये बोललो मी तुला. अरे मग देतो कशी?
हा ना भाऊ, बोल ना.
ते पण सांग मला.
ते पण सांगेल, तू माग ना, तू बोल.
ते पण बोल मला. या रुपयाची पैसे किती सांगून दे मला. सोडून देतो. कुठे चालला ते? कुठे चालला तुम्ही? सोडून विषय. ओ सेठ, इसको समझे.
तर मित्रांनो, त्यांचा पण व्यवहार चालू आहे. आता बाजारामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही, सर्व जाफराबादी जातीचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार इथं. आपण तुम्हाला लागण म्हशी सुद्धा दाखवणार आहे. इकडं पूर्ण म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर म्हशी आहे. तर तुम्हाला आपण कसं आहे, प्रत्येक म्हशीची किंमत सांगत नाही, फक्त आपण तुम्हाला दर आठवड्याला एक बाजार दाखवतो की कसा बाजार भरलेला आहे आणि रेंज वगैरे काय चालू आहे म्हशींची. तर आपण तुम्हाला आता काही या लागण म्हशी, गाभण म्हशी त्या पण तुम्हाला दाखवतोय. तर या शहरामध्ये तुम्हाला व्यापाऱ्यांच्याच म्हशी पाहायला भेटतील, या दुधाच्या म्हशी सर्व. तो बाजार भरलेला आहे मित्रांनो, बाकीच्या म्हशी इकडे आहे.
किती किंमत आहे हिची?
हा?
किंमत किती किंमत?
80,000.
80,000 रुपये का? पहिल्यामध्ये आहे का?
पहिल्यामध्ये.
पहिल्या रुई. 80,000 किंमत. किती किंमत आहे भाऊ याची? किंमत
60,000.
60,000 रुपये का? पहिल्यामध्ये आहे का ही पण?
दुसऱ्यामध्ये दादा.
दुसऱ्यामध्ये आहे का? तर मित्रांनो, म्हैस पाहून किंमत आहे आणि कोण कशी किंमत सांगतात व्यापाऱ्यावरती पण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इकडं लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो, तो पण तुम्हाला दाखवतोय आपण. तर या लागण म्हशी मित्रांनो, 3 महिने, 4 महिने, 6 महिने अशा तुम्हाला इथं लागणी म्हशी पाहायला भेटणार आहे. आता या 3.5-4 महिन्याची आहे दोघी. त्यांची आपण त्यांना किंमत विचारली मित्रांनो, तर ते सांगताय 65-65चा भाव. आता कसं आहे मित्रांनो, व्यापाऱ्यावरती असतं कोण कशी किंमत सांगतो. आता काही काही याच म्हशीची किंमत 70-75 सांगतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण शॉर्टमध्ये दाखवलेला आहे. हा लागण म्हशींचा बाजार आहे. जर कोणाला घ्यायला यायचा असेल तरी नक्की येऊ शकता. आणि समोर तुम्हाला काही दुधाच्या म्हशी दाखवलेली आहे. आजचा पोळाचा बाजार आहे मित्रांनो. आज ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, गर्दी जबरदस्त आहे. तिकडं मला जाता येत नाही व्हिडिओ बनवण्यासाठी.